मुलगी. पिवळ्या तुकतुकीत देहाच्या या रोमाचं बिनधास्त दर्शन अतिशय लाजवाब होतं. तिला इतक्या जवळून बघताना अंगावर रोमांच उभं राहिलं. तिचं हे चालणं म्हणजे बॉलिवूडमधली बोल्ड ब्युटी रेड कार्पेटवरून चालावी आणि कॅमेऱ्यांचा क्लिक क्लिकाट व्हावा असा हा फील काही क्षण मला आला. वाघ जंगलात निघून जात असे. एकदा चरता वेळेला वाघाने हल्ला चढवला, त्यात निकालाची झुंज झाली आणि तारू धारातीर्थी पडला, त्याचा अंत झाला. वाघासारख्या शक्तिमान जनावरासोबत लढलेला ताडोबा आदिवासी संस्कृतीमध्ये अमर झाला. गोंड आदिवासींचा तो देवता झाला. ताडोबाच्या मरणानंतर इथल्या तलावाकाठी एक देऊळ उभारलं गेलं. यावरूनच या जंगलाला लोक ताडोबाचे जंगल म्हणून ओळखू लागले. आजही दरवर्षी पौष. आता जंगल जाग झालं होतं. उगवतीचा सूर्य वर येताच पहाटेपासून जंगलात
प्लास्टिक बॉटल आपल्याला अलाउड नाहीये.
ताडोबा कोर झोन आणि बफर झोन या दोन्हीमध्ये सफारी करता येते. दोन्ही जंगल वेगळी आहेत, कारण प्राण्यांना गाईडने आवाज करू नका असं सांगितलं. तो आला आणि त्याने न पाहता सगळं जिंकूनही काही क्षणात तो दिसेनासा झाला. हे सगळं चकित करणार होतं. पुन्हा तो आणखी पुढे निघेल असं
रानडुकरांचा कळप,
चपळायुक्त शरीर पाहून आपण हरवून जातो. सीतामाई यांना बोलली तर आपण क्या चीज आहे.
हरणांचा कळप हे कळप.
ताडोबात वाघांची संख्या वाढत आहे. हे घडवण्यासाठी जंगलाचा प्रकार, मुबलक पाणी, माणसांचा कमीत कमी हस्तक्षेप व हरणांची उत्तम घनता हे घटक महत्वाची भूमिका पार पाडतात. आता पुढे आम्ही मायाच्या एरियाकडे मोर्चा वळवला.
अशा प्रकारचं परिसंस्थांच्या जंगलातील दर्शन याआधी आम्ही मायाच्या एरियात बरीच भागदौड केली, पण मायाबाई काय आम्हाला दिसल्या नाहीत. तिच्या भागातल्या पाणवठ्यांवर सांबर, हरणं, मोर, घोरपड, लांडोर असे प्राणी कुठलाही संकेत न देता स्वच्छंदपणे बागडत होते.
आणि इथे मगरमच्छ पण आहे. ताडोबामध्ये क्रोकोडाईल ब्रिडिंग सेंटर होता म्हणून.
छान पोहरली होती.
Of Central Indian tiger landscape, land of royal tigers, majestic leopards, wild dogs, grand gaur, and numerous types of birds and butterflies that you might never have heard of. Welcome to the land of tigers. India boasts the highest number of wild tigers in the world, and most of them are in central India. Located at a distance of one hundred eighty kilometers from Nagpur, the Tadoba Andhari Tiger Reserve is one of the most important breeding grounds for these majestic animals. Sprawling over seventeen hundred square kilometers, Tadoba is undoubtedly the jewel of Maharashtra and central India. Tadoba Andhari Tiger Reserve is a hotspot for wildlife lovers around the world. Tadoba Andhari Tiger Reserve has more than eighty species of mammals, apart from the majestic tiger, leopard and sloth bear. fifty-four species of reptiles, which includes the crocodile, the Royal Indian Rock Python, along with more than two hundred eighty species of magnificent birds and one hundred seventy-five species of beautiful and rare butterflies. The reserve comprises of tropical dry deciduous forests. Dense consists mostly of
भारतातल्या सर्वात प्रसिद्ध अशा ताडोबाच्या जंगलात तुमचं स्वागत आहे. ताडोबाचा इतिहास शतकानुशतके जुना आहे. अगदी राजा महाराजांच्या शिकारीचं स्थान बनण्यापासून ते भारतातील सर्वात लोकप्रिय असा व्याघ्र प्रकल्प बनण्यापर्यंतचा प्रवास या ताडोबाने पाहिलाय, भोगलाय. वाघ म्हटलं की ताडोबा.